आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय शरद पवार साहेब, सीपीएमचे कॉम्रेड ढवळे, बहुजन विकास आघाडीचे आमदार जितेंद्र ठाकूर, कष्टकरी संघटना या सर्व आपल्या मित्र पक्षांचं सरकार येतंय. एकशे पासष्ट पेक्षा जास्त आपले आमदार निवडून येतील, सरकार आपलं येणार आहे. आणि त्यामुळं कुणाचा काय काय हिशोब करायचा तो योग्य वेळी केला जाईल. तुम्ही काय टेन्शन घ्यायचं नाही. काय त्यांना वाद माज करायचं दोन दिवसात करू द्या. त्या सगळ्यांचा हिशोब मागच्या वेळेला आपण पाच वर्षात केला नाही, पण या निवडणुकीमध्ये जो जो आपल्या विरोधामध्ये आहे त्या सगळ्यांचा हिशोब पुढच्या काळामध्ये केला जाईल असा मी तुम्हाला शब्द देतो.
सुनील भाऊ जैसा हो,
फक्त
सुनील भाऊ जैसा हो.
फक्त यादी ठेवा, कोण कोण आपल्या विरोधात पैसे वाटतोय, कोण आपल्या विरोधात काम करतोय, कोणी काय काय त्रास दिलाय, फक्त मनात ठेवा आणि कागदावर लिहून ठेवा. तो कागद गपचूप मला द्या, त्याच्या सगळा पुढचा काम आपण करेक्ट कार्यक्रम आपण करू. त्यामुळं धाक दपटशा दादागिरी चालून द्यायची नाही, आपण कोणावर करायची नाही आणि कोणी केली तर खपून सुद्धा घ्यायची नाही. आज शेवटचा दिवस आहे, सर्वांना आभार व्यक्त करतो, सर्वांचे आभार मानतो. आपला उत्साह दांडगा आहे. पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत अत्यंत उत्साहीपणे ही निवडणूक त्या ठिकाणी आपण लढतोय. माझ्या आयुष्यामध्ये मागच्या चार निवडणुका मी लढलो, परंतु एवढा प्रचंड उत्साह, एवढी मेहनत मागच्या काळामध्ये कधी कार्यकर्त्यांनी केली नाही. घराघरातला दारातला प्रत्येक आपला माणूस महाविकास आघाडीचा आज आपलं तन मन धन त्या ठिकाणी रक्त आटून काम करतोय. या सर्वांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांच्या मेहनतीची जी काही त्यांची पावती आहे ही तुम्हाला न मागता मिळेल, हा सुद्धा मी शब्द तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि येणाऱ्या पुढच्या नगरपालिका, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदेचा झेंडा त्यावर आपला महाविकास आघाडीचा राहील असं आज या निमित्ताने आपण सर्वांनी शपथ घेऊया. या निवडणुकीमध्ये येणारा निकाल या पालघर जिल्ह्याची, या राज्याची दिशा ठरवणारा ठरेल. भविष्य काळामध्ये हे जव्हार, हा जव्हार मतदारसंघ, विक्रम मतदारसंघ हा पालघर जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणारा असेल आणि या पालघर जिल्ह्याचा कुठलाही निर्णय हा आपल्या इथून होण्याशिवाय राहणार नाही असं सांगतो. सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
ते अर्धा अर्धा अर्धा.
बेटीवरला टॅक्स कमी करा, कमी करा. बेटीवरला टॅक्स.
हा हा हा. तुला घेतो होता.
लक्ष ठेवा मावर, फोटो बिटो चांगले घे, जवळ राह, लांब नको राह.
हा येते.
हे महाविकास आघाडीचा लोकप्रिय उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पुन्हा आणूया सरकार. दोन हजार चोवीस.